नमस्कार, मी स्वप्नाली homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सिंपल रवा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट होणारा आणि खायला खूपच चवीला लागणारा असा हा केक आहे. चला मग सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा इथे मी बाउलमध्ये टू थ्री कप दही काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला वन थ्री कप तेलही घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता हे तेल आपल्याला दह्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि तेल मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला एक कप पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या मिश्रणामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण छान असं मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बारीक रवाच वापरा, म्हणजे केक आपला छान फुलून येईल. आता हा रवाही आपल्याला या मिश्रणांमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स झाला की यामध्ये आपल्याला लागेल त्या प्रमाणात दूध ॲड करून हे मिश्रण छान असं बनवून घ्यायचं आहे. इथे मी एक कप दूध घेतलं होतं, ते मी लागेल तसंच यामध्ये वापरणार आहे. थोडं थोडं दूध घालून आपल्याला केकचं बॅटर छान असं तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं दूध घालून केकचं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे. व्हॅनिला इसेन्समुळे केक छानच लागतो. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हा केक फुलून येण्यासाठी आपल्याला इथे इनो पावडरची गरज आहे, त्यामुळे इथे मी एक पुडी इनो पावडरची यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही हा इनो आपल्याला या बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इनो यामध्ये मिक्स झाला की बॅटर जरा फुलून येईल. आता यामध्ये आपल्याला टूटी फ्रुटी ॲड करायची आहे. टूटी फ्रुटी घातल्यामुळे केक दिसताना खूपच छान दिसतो आणि खातानाही खूपच छान लागतो. आता हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. एवढं दूध माझं शिल्लक राहिलं होतं ते आता मी बाजूला ठेवून देणार आहे. आता एका कुकरच्या डब्याला तेल लावून त्यामध्ये मी एका वहीचा पेपर त्यामध्ये घालून घेतलेला आहे. पेपर लावताना त्यामध्ये तेल छान लावा, म्हणजे केकला पेपर चिकटणार नाही. आता या कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला केकचं बॅटर अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. मी गॅसवरती पातेलं तापायला आधीच ठेवलेलं होतं. आता या केकवर आपण थोडी टुटी फ्रुटी टाकून हा केक शिजण्यासाठी पातेल्यामध्ये ठेवून देऊयात. इथे मी शिजताना पातेल्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, फक्त एका रिंगवरती हा केकचा डबा ठेवून देणार आहे आणि अर्धा ते पाऊण तासानंतर हा केक शिजून तयार होईल. आता आपण बघूया, अर्धा पाऊण तास होऊन गेलेला आहे. केक छान असा शिजला गेलेला आहे. आता आपण सुरीच्या टोकाने केक शिजला आहे का नाही तो पाहूयात. सुरी स्वच्छ निघाली म्हणजे केक आपला छान असा शिजलेला आहे. आता केक थंड झाला की आपण हा केक एका ताटामध्ये काढून घेऊयात.
अशा पद्धतीने मी केक ताटामध्ये काढून घेतलेला आहे. याचा कागदही आपण अलगदपणे काढून घेऊयात. तेल छान लावल्यामुळे हा कागद पटकन निघालेला आहे आणि टुटी फ्रुटीमुळे केक खूपच छान दिसत आहे. आता आपण हा केक सुरीच्या साहाय्याने कट करून बघूयात कसा झाला आहे तो. अगदी स्पॉन्जी झालेला आहे. अलगद सुरी यामध्ये गेलेली आहे. आता हा केक मी तुम्हाला हातामध्ये उचलूनही दाखवते. तुम्ही बघा, छान अशी याला जाळी सुटलेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्हाला या आपल्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.